नमस्कार मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटे या होऊ घातलेल्या लोकसभेसाठी आमच्या सैनिक समाज पार्टीतर्फे मला उमेदवारी देऊ केलेली आहे आणि याच्यात एक चार, चार पाच जे मुद्दे आहेत महत्वाचे त्याच्यावर आम्ही काम करणार आहे पाण्याचं काम करणार आहोत आम्ही सध्या करतच आहोत पण त्याच्यावर आणखी मोठ्या प्रमाणात काम करणार आहोत त्याच्यानंतर प्लास्टिक बंदीवरती आम्ही पण काम करणार आहोत त्याच्यानंतर आपलं जे ग्रीन कवर आहे ते वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यासाठी थोडे युक्ती वापरावी लागणार आहे नुसतंच रोड साईडचं प्लांटेशनसाठी नुसतं न बघता आपल्याकडे जिथे पाणी आहे अवेलेबल जसं घाण पाण्याचे जे नाले आहेत तर त्या पाण्याच्या घाण पाण्यामध्ये त्याच्यात कॅल्शियम आहे नायट्रोजन आहे त्याच्यात त्याच्यामुळं त्याचं ते जर पाणी आपण वापरलं झाडांना तर झाडांचं पण वाढ धापटीने होते आणि ते वा, वाचलेलं पाणी सब म्हणतो ना सक्ल म्हणजे रिचार्ज होतं तर हे सात आठ मुद्दे घेऊन आम्ही काम करणार आहोत शिक्षणावरती पण आणखीन काही करता आलं तर करणार आहोत आणि बाकीच्या याच्यामध्ये की पुणेकरांना कसं आनंदात जगता येईल त्याच्यासाठी प्रयत्न करावतो आणि रोड मॅप आम्ही करणार आहोत की बाबा पाच वर्षांनंतर काय खरंच काय करायला पाहिजे दहा वर्षात काय पाहिजे वीस वर्षांतर काय पाहिजे खरंच आपण मेट्रोच्या दोन्ही बाजूला पन्नास मीटर चार एफ एस आय द्यायचा का का तर मोहम्मद तुकला का का द्यायचा तर म्हणे त्यांना पॅसेंजर नाही आहेत म्हणून आणि ते पॅसेंजर का नाही आहेत तर त्यांनी ते कोचीन आणि जयपूर आणि दिल्लीचा विचार केला अरे तुम्हाला पॅसेंजरसाठी तुम्हाला असं असं मूर्खपणा करायची जरूर नव्हती आणि तुमच्याकडे बी आर टी होती ना तुम्ही आमचे दोन हजार अडीच हजार तीन हजार कोटी घेतले ना आमच्या करदात्यांचे त्यांचे आणि तिथं जे बस थांबे नव्वद नव्वद लाखाचे बस थांबे तुम्ही थोडताय तर म्हणून दुःख होतं आणि सिनियर सिटिझन म्हणून आम्हाला खरंच दुःख वाटतं कारण आम्ही पुण्यावर लहानपणी असताना पाहिलेले पेन्शनर्स पॅराडाईज म्हणायचे अरे आमचं टेम्परेचर बावीस डिग्रीच्या अठ्ठावीस डिग्रीच्या पुढं जात नव्हतं सगळ्यांना पुन्हा आवडायचं पण आता तसं नाही आता तर खरं जिकडे जाईल तिथे असं बजबजपुरी झालेली आहे आणि घाण आणि प कचरा सगळे आणि ज्या पद्धतीने आमचे नागरिक राहत आहेत तर दुःख होतं की दे लाईक अ वर्म्स इन अ डर्टी पॉंट कसे राहतात ते परमेश्वरला माहिती आहे आता मी अभ्यास दौऱ्यावर गेलो चायनाच्या अरे आपल्यापेक्षा पाच पटीने मोठा देश आणि आपल्यापेक्षा जास्त लोकसंख्या असल्या पण किती सुंदर किती क्वालिटी लिव्हिंग आहे त्यांच्या सगळ्या इमारती रोडच्या बाजूला असे अगदी व्यवस्थित असतात जसं तुम्ही मुंबईची बघा ब्रिटिशांनी जे क्वीन्स नेकलेस जे केले मरीन ड्राईव्ह बघा प्रत्येक बिल्डिंगची हाईट प्रत्येक बिल्डिंग, हाई, बिल्डिंग मधला अंतर त्याचे रंग किती सुंदर दिसते जगातला सर्वात सुंदर तो वॉटरफ्रंट आहे पण त्याच्यानंतर आपण काही केलं का बघा तुम्ही प्रत्येक तुम्ही हायवेने जावा सगळ्या बिल्डिंग तिरक्या कुणी चौकोनी बिल्डिंग बांधते कोणी एकदमच असं काहीतरी बांधत आहे म्हणजे कुठं क्वालिटी ऑफ लाईफ इज नॉट देअर आता जगायचं म्हणून आम्ही जगतोय तर आपण क्वालिटी लाईफ देऊ शकतो का हा आमचा अल्टिमेट मुद्दा आहे पुणेकरांसाठी सोल्जर म्हणजे सर्विंग सोल्जर नाही येऊ शकत पण रिटायर आता बघा नाही रिटायर कर्नल आहेत ना आमच्या बरोबर अशा सांगितलेली लोकसंख्या होईल ना आता चालू आहे ना होईल ना होईल ना ते कुठलीही गोष्ट सुरुवातीला अशी थोडीशी ज्याला म्हणतो ना अवघड असते सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत काहींना जमेल काहींना जमणार नाही पण ते सगळे प्रतिसाद देतात आणि युनिफॉर्म मधले बाहेर येऊ शकत नाही त्यांना